नमस्कार, राजकीय कथा मीडिया या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर विधानसभा मतदारसंघातील एकोणीसशे एकावन्न ते दोन हजार चोवीस पर्यंत झालेल्या विधानसभा निवडणुकींचा राजकीय इतिहास पाहणार आहोत. एकोणीसशे एकावन्न साली congress पक्षातून दत्तात्रय अमृतराव ढोबळे यांना दहा हजार सात इतकी मतं मिळाली आणि ढोबळे मतदारसंघाचे पहिले लोकनियुक्त आमदार झाले. एकोणीसशे सत्तावन्न साली प्रजा समाजवादी पक्षातून शिवाजी महादेव काळे यांना अठरा हजार एकशे पस्तीस इतकी मतं मिळाली होती. एकोणीसशे बासष्ट साली प्रजा समाजवादी पक्षातून विठ्ठलराव नारायण आवटे यांना सतरा हजार आठशे सव्वीस इतकी मतं मिळाली आणि आवटे आमदार झाले. याच निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार श्रीकृष्णराव मुंडे हे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली झालेल्या निवडणुकीत congress पक्षातून आमदार झाले. एकोणीसशे सदुसष्ट साली congress पक्षातून डी आर काकडे यांना अठरा हजार चारशे शहाऐंशी इतकी मतं मिळाली आणि काकडे विजयी झाले. एकोणीसशे बहात्तर साली congress पक्षातून जुन्नर पंचायत समितीचे पहिले सभापती आणि माळशेज घाट निर्मितीचे प्रणेते श्रीकृष्ण रामजी तांबे उर्फ झांबरशेठ यांना पंचवीस हजार पाचशे बेचाळीस इतकी मतं मिळाली आणि तांबे आमदार झाले. दिनांक सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी झांबरशेठ यांचं दुःखद निधन झालं. ते शेहेचाळीस वर्षांचे होते. झांबरशेठ यांच्या पत्नी श्रीमती लताबाई श्रीकृष्ण तांबे या एकोणीसशे त्र्याहत्तर साली विधानसभा पोटनिवडणुकीत प्रचंड मताधिक्यानं विजयी झाल्या. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली congress पक्षातून श्रीकृष्ण मुंडे यांना एकोणतीस हजार सतरा इतकी मतं मिळाली आणि ते विजयी झाले. एकोणीसशे ऐंशी साली congress यू मधून दिलीप ढमढेरे यांना अठ्ठावीस हजार चारशे चौऱ्याऐंशी मतं मिळाली आणि ते विजयी झाले. पुढे एकोणीसशे पंच्याऐंशी साली भारतीय समाजवादी congress म्हणजेच शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार वल्लभ दत्तात्रय बेनके यांनी एक्केचाळीस हजार आठशे चाळीस मतं मिळवून आमदारकी मिळवली. एकोणीसशे नव्वद साली congress पक्षातून वल्लभ दत्तात्रय बेनके यांना सदतीस हजार नऊशे त्रेपन्न मतं मिळाली आणि ते विजयी झाले. एकोणीसशे पंच्याण्णव साली shivsena पक्षातून बाळासाहेब दांगट यांना एकोणसाठ हजार पाचशे बावन्न मतं मिळाली आणि बाळासाहेब सेनेचे आमदार झाले. एकोणीसशे नव्याण्णव साली shivsena पक्षातून बाळासाहेब दांगट यांना बावन्न हजार दोनशे चौऱ्याऐंशी मतं मिळाली आणि ते पुन्हा आमदार झाले. दोन हजार चार साली राष्ट्रवादी congress पक्षामधून वल्लभ दत्तात्रय बेनके यांना त्र्याहत्तर हजार पाचशे पंचेचाळीस मतं मिळाली आणि बेनके आमदार झाले. पुढे दोन हजार नऊ साली राष्ट्रवादी congress पक्षामधून वल्लभ दत्तात्रय बेनके यांना अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर इतकी मतं मिळाली. दोन हजार चौदा साली मनसे पक्षातून शरद भीमाजी सोनवणे यांना साठ हजार त्र्याहत्तर इतकी मतं मिळाली आणि ते विजयी झाले. दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादी congress पक्षातून अतुल वल्लभ बेनके यांना शहात्तर हजार सहाशे चौतीस मतं मिळाली. दोन हजार चोवीस साली अपक्ष उमेदवार शरद भीमाजी सोनवणे यांना बहात्तर हजार नऊशे सत्तेचाळीस इतकी मतं मिळाली आणि सोनवणे आमदार झाले. तर हा होता पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर विधानसभा मतदारसंघाचा राजकीय आढावा.
अधिक माहितीसाठी राजकीय कथा या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.